जय जय रघुवीर समर्थ. महारुद्र हनुमान की जय. स्थिती रूपे तूची विष्णू संहारका पशुपते, परात्परा स्वयंज्योती नामरूपा गुणातीता, सांगता वर्णिता येना वेदशास्त्रा पडेठका, शेषतो शिणला भारी नेती नेती पराश्रुती. धन्यावतार कैसा हा भक्ता लागी परोपरी, रामकाजी उतावेळा भक्ता रक्षक सारथी. इथं समर्थांनी या स्तोत्रामध्ये मारुतीरायांचं उत्पत्तीचं रूप, स्थितीचं रूप आणि विलयाचं रूप दाखवलेलं आहे. म्हणजे ते परमात्मा स्वरूपच आहेत असं दाखवलेलं आहे. मागं आपण उत्पत्तीचं रूप पाहिलं, स्थितीरूपे तूची विष्णू. हनुमान हे परमात्मा रूप असल्यामुळं वैष्णव रूप ते धारण करतात आणि ते प्रजेचं, ब्रह्मांडाचं पालन करतात असं सांगितलेलं आहे. संहारका पशुपते, शिवांकडं रुद्रांकडं सृष्टीच्या विलयाचं कार्य आहे, म्हणून पशुपती म्हणजेच शिव किंवा रुद्र. हनुमान परमात्मा स्वरूप असल्यामुळं रुद्रभावामध्ये प्रवेश करतात, पशुपती भावामध्ये प्रवेश करतात आणि संहार करण्याचं कार्य करतात. परात्परा स्वयंज्योती नामरूपा गुणातीता, ते परात्पर सर्वांच्या पलीकडचे आहेत. स्वयंज्योती म्हणजे ते ज्योतिस्वरूप आहेत, ज्याला उपनिषदांमध्ये म्हटलेलं आहे ओम असतोमा सद्गमय तमसोमा ज्योतिर्गमय मृत्योर्मा मृतंगमय. सद्रूप, चिद्रूप आणि आनंदरूप असा परमात्मा. असे स्वयंज्योती म्हणजे ज्यांच्या प्रकाशामुळे इतर लोक प्रकाशित होतात, ज्यांच्या ज्ञानप्रकाशामुळं सर्व विश्व याला ज्ञानाचा लाभ होतो, असे ते परमज्योती आहेत. आणि नामरूप आणि गुण यांच्या पलीकडे आहेत. त्रिगुण आहे. सर्वप्रथम नाम आहे, त्यानंतर रूप आहे आणि मग गुण आहेत. सत्वरजतम हे गुण, नाम म्हणजे ओंकार जो मूळ उत्पादक आहे परब्रह्म परब्रह्मापासून सृष्टीचा, प्रायमॉर्डियल साऊंड ओम, तेच नाम आहे. आणि त्याच्यातून रूपं निर्माण झालेली आहेत, विभिन्न रूपं. सत्वरज आणि तम यांच्या गोळाबेरीजेतून विभिन्न अशी पंचभूतं तयार झाली आणि पंचभूतातून वेगळे वेगळे पदार्थ रूप ग्रहण करून उत्पन्न झाले. हनुमान या सर्वांच्या आधी असणारं परब्रह्मस्वरूप परमात्मा रूप आहेत आणि म्हणून ते नामरूप गुणातीत आहेत.
असं हनुमंतांचं मूळ तात्विक रूप समर्थांनी इथं सांगितलंय. सांगता वर्णिता येना वेदशास्त्रा पडे ठका. हनुमंतांचं यथार्थ वर्णन वेदांना सुद्धा करता येत नाही, त्यामुळे वेद सुद्धा नेती नेती असंच म्हणतात. ठका म्हणजे वेदशास्त्र सुद्धा ठकली गेली, त्यांनाही कळेन असं झालं की या हनुमंतांच्या खऱ्या रूपाचं वर्णन कसं करावं, कारण वर्णन केलं, वर्णनामध्ये नाम रूप आणि गुण हे येतात, पण हे तर नामरूप आणि गुणांच्या पलीकडे आहेत, मग यांचं वर्णन कसं करायचं? म्हणून वेदांना सुद्धा हात टेकावे लागतात. शेष तो शिणला भारी नेती नेती पराश्रुती. श्रुती म्हणजे वेद, श्रुतीच्या पलीकडं असणारे, वेदांच्या पलीकडं असणारे हनुमान आहेत. म्हणून हनुमान कसे आहेत असं श्रुती न सांगता ते कसे नाही आहेत याचं वर्णन श्रुती म्हणजे वेद करतात. या सृष्टीमध्ये जे जे म्हणून काही गुण आहेत, सत्व रजतम, जी जी काही महाभूतं आहेत, पृथ्वी आप तेज वायू आकाश, या सर्वांचं वर्णन आणि जो ध्वनी आहे, नाम आहे, ओंकारादिक, या सगळ्यांचं वर्णन श्रुतीमाता करते आणि म्हणते हनुमान याच्यासारखे नाहीत, न इति न इति. ते कसे आहेत ते कसे आहेत सांगता येत नाही, पण ते असे नाहीत असं आम्हाला सांगता येतं. आता या सगळ्यांना सोडून ते कसे आहेत, मग शून्य आहेत का? शून्य पण नाही आहेत, कारण शून्याबद्दलही बोलता येतं. सगळ्याचा अभाव म्हणजे शून्य आहे. अभावात्मक ते आहेत का? अभावात्मक पण ते नाही. मग कसे आहेत? मग ह्याच्या पलीकडे जे आहे तसे ते आहेत, त्याच्याबद्दल सांगता येत नाही. म्हणून न इति न इति, ते असे नाहीत, ते असे नाहीत एवढंच सांगता येतं श्रुतीच्या पलीकडचे. आणि म्हणूनच सहस्रमुखाचा शेष तोही शिणला निशेष. शेषाला सुद्धा मारुतरायांचं सहस्रमुख शेषाला आहे. एका वेळेला सहस्रमुखातून तो बोलू शकतो, सहस्र पद्धतीनं वर्णन करू शकतो, पण हे सर्व वर्णन जरी शेषानं केलं तरी हनुमंतरायांचं यथार्थ वर्णन त्याला करता येत नाही. म्हणून शेष तो शिणला भारी, तो पक्का थकून गेला, हनुमंतांचं काही मला वर्णन करता येत नाही. नेती नेती पराश्रुती. धन्यावतार कैसा हा भक्ता लागी परोपरी, रामकाजी उतावेळा भक्ता रक्षक सारथी. हा शिवांचा अवतार असणारा वानर रूपामधला असणारा हनुमान हा धन्य आहे. वानर रूप घेऊन सुद्धा त्यांनी अद्भुत कार्य केलेलं आहे, म्हणून तो धन्यतेला प्राप्त झाला आहे.
मुळात धन्यतेचा निकष काय आहे? सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. अरे मानव याच्यातून धन्य होतात, हा तर वानर आहे आणि तरी तो धन्य झालेला आहे. याचा अर्थ वानर देह धारण करून सुद्धा सदाचाराची परिसीमा हनुमंतांनी गाठलेली आहे. ते परम सदाचारी आहेत, त्यांचा आचार कधी भ्रष्ट झालेला नाही. ते संध्यावंदन करतात, ते उपासना करतात, ते दास्य करतात, इतकी अचाट कामं ते करतात, पण इतकी कामं करून सुद्धा एवढासा सुद्धा अहंकार त्यांना होत नाही. कारण ते म्हणतात जे काही चाललेलं आहे रामराय माझ्याकडून करून घेत आहेत, हे माझं कर्तृत्व नाही आहे, हे रामरायांचं कर्तृत्व आहे. इतकी विनय संपन्नता हनुमंतांमध्ये, म्हणून ते धन्य आहेत. धन्यावतार कैसा हा भक्ता लागी परोपरी, भक्तासाठी धावून जाणारे हनुमान आहेत. राम कार्य उतावेळा भक्ता रक्षक सारथी. राम कार्य करण्यासाठी हनुमान सदैव तत्पर आहेत. एक विनोदाची गोष्टही सांगतात, आपल्याला माहीत असेल. अयोध्येत परत आल्यानंतर हनुमंतांच्या कार्याचा झपाटा बघून आपल्या कुणालाच रामरायांची सेवा करता येत नाही असं सीतामाई, भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न आणि इतर मंत्रिगणांना वाटलं आणि म्हणून त्यांनी कामाची वाटणी केली. हनुमंतांना कुठलं कामच ठेवलं नाही. आता कुठलं कामच नाही ठेवलं म्हटल्यानंतर हनुमंत रामरायांना म्हणाले, देवा एक काम राहिलेलं आहे तेवढं मी घेतो. आणि ते काम कोणतं आहे? जांभई आली तर चुटक्या वाजवायचं काम मी घेतो. ते काही काम कोणी घेतलेलं नाही. बाकीच्यांना वाटलं ठीक आहे एवढंच तर काम आहे, करू द्या. पण त्यामुळं गंमत अशी झाली, आता रामरायांना जांभई कधी येईल सांगता येत नाही, म्हणून हनुमान पूर्वी तरी काही वेळ रामरायांपासून दूर राहत काहीतरी कार्य करण्यासाठी, आता तर रामरायांना कधी जांभई येईल आणि कधी चुटकी वाजवावी लागेल सांगता येत नाही, म्हणून दिवस रात्र रामरायांच्या बरोबरच हनुमान राहायला लागले. जिथं रामराय जातील तिथं ते चाललेले आहेत. आता हे सगळे नाराज झाले आणि मुद्दाम सीतामाईंनी जरा काम सांगितलं, हनुमान तुला हे कार्य करायचं आहे जा, आणि आता आम्हाला जरा एकांत हवाय, तू इथे येऊ नको. आता आईची आज्ञा हनुमंत तरी काय करणार, म्हणून हनुमान निघून गेले. छोटंसं काम जे काही होतं ते केलं आणि आता जोपर्यंत बोलवत नाही तोपर्यंत यायचं नाही, म्हणून राम नाम घेत बसले. आणि भगवंतांनी अशी अद्भुत लीला केली, नेमकी त्यावेळेला रामरायांनी जांभई दिली, पण चुटकी वाजवणारे हनुमान तिथं नाही आहेत. रामरायांचा आ उघ उघडाच राहिला. वैद्य बोलवले, सगळ्यांना बोलवलं, काय झालं काय झालं काय झालं रामरायांना काय झालं.
कुणालाच काही करता येईना. रामराय फक्त खूण करतात, हनुमंताला बोलवा, कुणालाच कळेना. शेवटी वसिष्ठ मुनींनी सांगितलं, पटकन हनुमंतांना बोलून आणा. हनुमंतांचं कार्य चुटक्या वाजवण्याचं कार्य झाल्याखेरीज रामरायांचा आ बंद होणार नाही. आता हनुमान कुठं जाऊन बसले कुणाला माहिती, ध्यान लावून रामनाम घेत बसलेले. शोधाशोध झाली, शेवटी हनुमान सापडले. त्यांना ताबडतोब बोलवण्यात आलं. हनुमान येतात आणि ते चुटकी वाजवतात. जशी चुटकी वाजवली रामरायांचं तोंड मिटलं गेलं आणि सगळ्यांनी नमस्कार केला. म्हणाले, आता तुमच्या कुठल्याही कामात आम्ही आडवे येणार नाही. तुम्ही कार्य धुरंधर आहात, रामप्रेमी आहात, तुम तुम्हाला जे कार्य करायचे ते आपण करावं. म्हणून रामकार्य उतावेळा हे दास्य भक्तीचं प्रधान लक्षण आहे. दास्य भक्तीचं प्रधान लक्षण भगवत कार्यामध्ये सतत तत्पर असणं, आळस न करता. मला भगवंताच्या जवळच राहायचं आहे, मला इथंच राहायचं आहे, मला त्याच्या सानिध्यातच राहायचं आहे, असं कधीही दास म्हणत नाही. जगाच्या कुठल्या पाठीवर भगवंताचं कार्य करायचं असू दे, तो दास भगवंताचं कार्य करण्यासाठी तिथं धाव घेतो, कारण त्याला कार्य करण्यामध्ये रुची आहे. भक्ता रक्षक सारथी. आणि म्हणून हनुमान हे त्यांच्याकडं रामरायांचा अवतार समाप्त झाल्यानंतर दिलेलं फार मोठं कार्य ते म्हणजे स्वधामासी जाता प्रभू रामराजा हनुमंत तो ठेविला याचिका जा. ठेविला कुठं? या पृथ्वीवर ठेविला याचिका जा, सदा सर्वदा रामदासांसी पावे, खळी गांजिता ध्यान सांडून धावे. खल दुर्जनांनी जर त्रास दिला तर ध्यान सांडून हनुमान धाव घेतात. असे भक्ता रक्षक सारथी मार्ग दाखवणारे हनुमान आहेत, दिशा दाखवणारे हनुमान आहेत. भक्तांचं रक्षण कसं करतात? अर्जुनाच्या रथाच्या ध्वजावर हनुमान आहेत आणि म्हणून हनुमंत अर्जुनाचं नाव आहे कपिध्वज. त्या ध्वजावर राहून हनुमान काय करतात माहिती आहे? त्या ध्वजावर राहून हनुमान फक्त भुभुक्कार करतात आणि शत्रूचा हजारोच्या संख्येनं सैन्य मारून टाकतात. हे हनुमंतांनी कार्य केलेलं आहे. भुभुक्कार केला आणि हजारो संख्येनं सैन्य मारलेलं आहे. जे सैन्य अर्जुनालाही मारता येईना असं सैन्य हनुमंतांनी भुभुक्काराने मारलेलं आहे. आणि ज्या वेळेला युद्ध संपलं, श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला रथातून उतरवतात, दूर जायला सांगतात. पांडवांचे चार उरलेले जे रथ आहेत त्या सर्वांना अत्यंत दूर जाऊन उभे करतात आणि भगवान त्या रथात बसून राहतात. सगळ्यांना कळत नाही श्रीकृष्ण भगवान हे काय करतायत, पण आज्ञा झाली त्याप्रमाणे सगळे पांडव दूर जाऊन उभे राहतात.
आणि सर्व पांडव दूर गेलेले ते पाहून भगवान श्रीकृष्ण त्या रथातून प्रचंड मोठी उडी मारतात युद्ध संपल्यानंतर आणि पांडवांच्या जवळ येऊन पोहोचतात. आणि जशी त्या रथातून उडी भगवान श्रीकृष्णांनी मारली त्या क्षणी त्या रथाच्या ध्वजावर बसलेल्या हनुमंतांनी सुद्धा उड्डाण केलं. आणि हनुमंतांनी जसं उड्डाण केलं तो रथ एखादा प्रचंड मोठा स्फोट व्हावा त्याप्रमाणे घोड्यासहित उद्ध्वस्त झाला. कशामुळं? कारण या रथावरती हजारो आभिचारिक मंत्रांचे प्रयोग झाले होते, पण हनुमान त्या रथावर बसलेले असल्यामुळं त्या रथाचा विध्वंस करण्याचं सामर्थ्य कुणाही मध्ये झालं नाही. म्हणून भक्ता रक्षक सारथी असे हनुमान भक्ताचं रक्षण करतात. धीर वीर कपी मोठा, वारितो दुर्घटे मोठी संकटी धावतो त्वरे, दयाळा हा पूर्णदाता नाम घेताची पावसी, धीर वीर कपी मोठा मागे नव्हेची सर्वथा, उड्डाण अद्भुत ज्याचे लंघिले सागरा जळा. वारितो दुर्घटे मोठी, दुर्घटना, त्या दुर्घटनेपासून तुमचं रक्षण हनुमान करतात, हे लक्षात ठेवायचं सर्वांनी. त्यामुळे मोठ्या प्रवासाला जाताना हनुमंतांचं स्मरण करून प्रवासाला निघावं. नाव मारुतीचे घ्यावे, पुढे पाऊल टाकावे, अवघा मुहूर्त शकून घेता करिता हनुमानाचे नाम, समर्थांनी म्हटलं. म्हणून बाहेर पडताना हनुमंतांचं स्मरण करून बाहेर पडावं, दुर्घटनेपासून रक्षण होईल, हा नियम आहे. कारण दुर्घटना घडवणाऱ्या ज्या दुष्ट शक्ती आहेत त्या शक्तींना हनुमंतांचं परमभय आहे. म्हणून मोठ्या प्रवासामध्ये किंवा कुठल्या तरी कठीण प्रवासामध्ये, विमानाचा प्रवास असेल, हायवेवरचा तुमचा प्रवास असेल, कुठल्याही प्रवासामध्ये हनुमंतांचं स्मरण करूनच बाहेर पडावं. आणि जितकं शक्य आहे प्रवासाच्या दरम्यान सुद्धा मारुतीरायांचं नाव घ्यावं. संकटी धावतो त्वरे, आपला भक्त संकटात सापडला हे दिसता क्षणी हनुमान वेगात धाव घेतात आणि त्याच्या रक्षणासाठी उभे राहतात. अशी अनेक उदाहरणं आहेत. तुलसीदासांना जहांगीर राजांनी पकडलं होतं आणि तुम्ही जादूटोणा दाखवा असं म्हटलं. तुलसीदास म्हणाले, आम्ही जादूटोणा दाखवणारे कोणी नाही आहे. म्हणून त्यांना बलपूर्वक बंदिवासात टाकल्यानंतर हनुमंतांचं त्यांनी केवळ स्मरण केलं. हनुमंतांनी आपली वानरसेना अशी काही पाठवली की त्यांनी त्या जहांगीराच्या सैनिकांना अक्षरशः पळता भुई थोडी केली. त्याला तुलसीदासांना सन्मानपूर्वक सोडावंच लागलं.
असा हनुमंतांचा प्रताप आहे. संकटी धावतो त्वरे, दयाळ हा पूर्णदाता नाम घेताची पावतो. पूर्ण दातृत्व हनुमंतांमध्ये. पूर्ण दातृत्व म्हणजे काय? हनुमान सद्गुरुपद ग्रहण करतात आणि रामरायांच्या चरणाशी तुम्हाला नेऊन सोडतात. सर्व ज्ञान आपल्याकडे आहे, ते सर्व ज्ञान तुम्हाला प्रदान करतात. हनुमंतांनी नाम घेताची पावतो याची सुंदर एक कथा सांगतो. समर्थांचे थोरले बंधू श्रेष्ठ गंगाधर यांना अनुग्रह हवा होता. वडिलांनी सांगितलं मारुतरायांना माग. तेव्हा ते मारुतरायांच्या मंदिरामध्ये अकरा दिवस उपवास करून बसले आणि नाम घेत राहिले. अकराव्या दिवशी हनुमान प्रकट झाले त्याच्या पुंज रूपामध्ये. त्या बाळाला जवळ घेतलं. त्यावेळेला श्रेष्ठ गंगाधर वयाने फक्त सात आठ वर्षाचे होते. जवळ घेतलं आणि विचारलं, बाळ तुला काय हवं आहे? त्यांनी सांगितलं, मला रामरायांचं दर्शन हवं आहे आणि रामरायांकडून अनुग्रह हवा आहे. हनुमंतांनी केवळ भगवंताचं स्मरण मात्र केलं आणि भगवान तिथं प्रकट झाले आणि श्रेष्ठांना रामनाम दिलं. नाम घेताची पावतो. धीर वीर कपी मोठा, मागे नव्हेची सर्वथा, उड्डाण अद्भुत ज्याचे लंघिले सागराजळा. धीर वीर कपी मोठा, हनुमान हे परमधैर्यशाली आहेत. त्यांचं धैर्य कधीच खचत नाही. किती बिकट प्रसंग आले युद्धामध्ये, अत्यंत बिकट प्रसंग आले, हनुमान कधीच धैर्य गमावत नाही. नागपाशामध्ये राम आणि लक्ष्मणांना बांधलेलं आहे. हनुमान अजिबात धैर्य गमवत नाहीत आणि गरुडाला घेऊन येतात नागपाश तोडण्यासाठी. लक्ष्मणांना शक्ती लागली, हनुमान धैर्य गमवत नाहीत. महोदय पर्वतावर जाऊन दिव्य औषधी घेऊन येतात. संपूर्ण देह आपला ब्रह्मास्त्रानं भारून महाभयंकर संहारक ब्रह्मास्त्र इंद्रजितानं वानर सेनेवर सोडलं. राम आणि लक्ष्मणांनी सुद्धा त्या ब्रह्मास्त्राचा मान राखायचा म्हणून ते सहन केलं आणि निपचिप पडून राहिले. त्यावेळेला सदुसष्ट कोटी वानर मारले गेले. त्याही अवस्थेमध्ये हनुमान धैर्य गमावत नाहीत आणि जामवंतांच्या सांगण्यावरून द्रोण पर्वतावरती जातात आणि दिव्य औषधी घेऊन येऊन सर्व वानरांना उठवतात.
असे हनुमान केवळ धैर्यशाली नाही आहेत तर परमवीर सुद्धा आहेत. हा विषय पूर्वी आपण बघितला. मागे नव्हेची सर्वथा याचे दोन अर्थ आहेत. असा थोर धैर्यशाली आणि इतका परमवीर याच्यापूर्वी कधी झालाच नाही आणि अर्थात पुढेही होणार नाही, असा एक अर्थ. आणि मागे नव्हेची सर्वथा याचा दुसरा अर्थ आहे, तो कधीच मागं राहत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये तो पुढे येतो आणि लढायला तयार होतो. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक आव्हान मागे नव्हेची सर्वथा, मागं राहतच नाही. आव्हान आलं की हनुमान समोर येऊन त्याला तोंड देणार. लोकांचा स्वभाव असतो, मोठी गोष्ट एखादी काही भयंकर गोष्ट आली, मागं पळा आणि स्वतःचं रक्षण करा. हनुमंत बरोबर उलट करतात. मागे नव्हेची सर्वथा, समोर येतात, छातीवर ते आव्हान पेलतात आणि पुढे जातात. उड्डाण अद्भुत ज्याचे लंघिले सागराजळा. शंभर योजनाचा समुद्र हनुमंतांनी एका ढांगेमध्ये पार केला. त्यामध्ये अनेक संकटं त्यांच्यावर ओढवली. ती सर्व संकटं बल, बुद्धी, वैराग्य याच्या जोरावर त्यांनी पार केले. देऊनी लिखिता हाती नमस्कारी सीतावरा, वाचिता सौमित्र अंगे राम सुखे सुखावला. फार सुंदर संदर्भ आहे. हनुमंतांनी जो काही पराक्रम केला, आता तो रामरायांना परत येऊन सांगायचा ना, फक्त एवढंच नाही सीतामाई मला दिसली एवढंच नाही सांगायचं आहे, तिथं काय काय घडलंय सगळं सांगावं लागेल, दूत आहे म्हटल्यानंतर. पण असं सांगताना स्वतःचाच पराक्रम स्वतःच्याच तोंडाने सांगायची पर-, परिस्थिती निर्माण होईल. मग काय करावं? म्हणून हनुमान थेट रामरायांकडे न जाता लंकेतून उड्डाण करून ते ब्रह्मदेवाकडे जातात आणि ब्रह्मदेवाला म्हणतात, ब्रह्मदेवा मला एक लेख लिहून द्या की मी लंकेमध्ये काय काय केलं आणि तुमची सही आणि शिक्का त्याच्यावर पाहिजे. ब्रह्मदेवाने पटपट पटपट सगळं लिहून दिलं, हनुमंतांनी काय काय केलं, आणि तो लेख घेऊन ते रामरायापाशी आले. तो लेख सुमि-, सौमित्र म्हणजे लक्ष्मणांना दिला आणि लक्ष्मणांनी तो लेख वाचला. वाचिता सौमित्र अंगे राम सुखे सुखावला. श्री रामरायांना पराकोटीचा आनंद झाला. सीता भेटली हनुमंताला, सीतामाईचं दर्शन झाल्याचं कळलं, हा आनंद तर आहेच, पण हनुमंताने इतका दिव्य अद्भुत पराक्रम केला, एक चतुर्थांश सेना संपवली आणि त्याचबरोबर लंका ही जाळली. रामरायांना पराकोटीचा आनंद झाला. असे हनुमान किती बलपराक्रमाने युक्त आहेत याचं वर्णन पुढील भागामध्ये आपण अधिक पाहणार आहोत. जय जय रघुवीर समर्थ.